नमस्कार मित्रांनो, दिल मिल गये, बहू हमारी रजनीकांत, बरसाते, कुमकुम यांसारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये भूमिका साकारलेला अभिनेता पंकित ठक्करने त्याच्या पत्नीला घटस्फोट दिला आहे. चोवीस वर्षांच्या संसारानंतर अखेर पंकित आणि प्राचीने विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार पंधरा पासूनच त्यांच्यात संसारात काही आलेबेल नसल्याच्या चर्चा होत्या. तेव्हापासूनच हे दोघे वेगवेगळे राहत होते. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी वेगळं राहत असल्याचं माध्यमांसमोर जाहीर केलं होतं. त्यानंतर आता डिसेंबर महिन्यात त्यांनी घटस्फोट घेतल्याचं कळलं. पंकित आणि प्राचीने अकरा सप्टेंबर दोन हजार मध्ये लग्नगाठ बांधली होती. त्यावेळी पंकित फक्त एकवीस वर्षांचा होता. पंकित आणि प्राची यांच्यात वयात बरंच अंतर असल्याने त्यांच्या कुटुंबियांकडून या लग्नाला विरोध करण्यात आला होता. प्राची ही पंकितपेक्षा वयाने आठ वर्षांनी मोठी असल्याचं कळालं होतं. कुटुंबियांच्या विरोधात जाऊन पंकितने प्राचीशी लग्न केलं होतं. गेल्या काही वर्षांपासून त्यांच्या संसारात बरेच चढउतार आले. या दरम्यान दोघांनी नातं सुधारण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही काहीच परिणाम होत नसल्याने अखेर त्यांनी वेगळं राहायचं ठरवलं. पंकित आणि प्राचीला एक मुलगा असून घटस्फोटानंतर प्राचीला त्याचा ताबा मिळाला आहे. तर पंकित सुद्धा मुलाच्या संगोपनासाठी आवश्यक ती मदत करणार आहे. गेल्या नऊ वर्षापासून हे दोघं वेगळे राहत आहे. त्यामुळे अखेर घटस्फोटामुळे त्यांच्या वैवाहिक नात्याला पूर्णविराम मिळाला आहे. पंकितने अनेक नामांकित मालिकांमध्ये काम केलंय. यामध्ये कभी सौतन कभी सहेली, बरसाते, मौसम प्यार का, दिल मिल गए यांचा समावेश आहे. तर प्राचीने कसोटी जिंदगी की, हवन यांसारख्या मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत.